Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील सराड येथे जिल्हा परिषद शाळेत दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी पेसा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पेसा कमिटीचे अध्यक्ष व शिवसेना शिंदेगट प्रमुख हरिभाऊ रामाभोये, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष काशीनाथ मल्हारी हाडस, ग्रामपंचायत सरपंच नामदेव देवराम भोये, ग्रामसेवक भाऊसाहेब बागुल तसेच गागबारी केंद्रातील BR परदेशी, मुख्याध्यापक व शिक्षक कर्मचारी, पालक वर्ग तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी गावातील प्रमुख रस्त्यांवरून प्रभात फेरी काढली व पेसा कायद्याविषयी जनजागृती केली. यानंतर शाळेच्या प्रांगणात मुख्य कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात पेसा कायद्याचे महत्त्व व त्याच्या अंमलबजावणीसाठी ग्रामीण पातळीवर आवश्यक असलेल्या गोष्टींवर चर्चा करण्यात आली. सरपंच नामदेव देवराम भोये यांनी गावाच्या विकासासाठी पेसा क्षेत्रातील विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी होईल असे आश्वासन दिले. अध्यक्ष काशीनाथ हाडस यांनी विद्यार्थ्यांना पेसा कायद्याचे शिक्षण आणि ग्रामीण विकासासाठी त्याचा उपयोग कसा होऊ शकतो याबाबत मार्गदर्शन केले. तसेच पेसा क्षेत्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारांचा प्रभावी वापर कसा करावा यावरही मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या माध्यमातून गावकऱ्यांनी पेसा कायद्याचे महत्त्व ओळखून त्याचा योग्य वापर करण्याची तयारी दर्शवली. या कार्यक्रमादरम्यान ग्रामपंचायत स्तरावर विविध कार्यक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला. मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग यांनी यावेळी सराड गावाच्या नागरिकांनी कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश आडस, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.